तर मित्रांनो, यामध्ये बघा Dharmday आयुक्तची तुमची रिस्पॉन्स शीट काल जारी झाली आणि त्यामध्ये खूप साऱ्या मुलांचे जे आहे ते क्वेश्चन जे आहे ते टीचर्सने चुकीचे दिले. तर या ठिकाणी ऑब्जेक्शन कशी घ्यायची त्याला जाणून घेऊया. या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचे आहे, तुमचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड, त्यानंतर कॅप्चा या ठिकाणी एंटर करून घ्या आणि नीट कॅप्चा एंटर केल्यानंतर त्या ठिकाणी लॉग इन करून घ्या. या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर तुमचे पेज ओपन होईल. तुम्हाला फक्त काय करायचे आहे तर हे पेज तुमचं सिम्पल मोबाईल फॉर्मॅटमध्ये ओपन झालेलं आहे. त्यामध्ये इथे तुम्हाला ऑप्शन दिसणार आहे, त्यामध्ये 3 डॉटवर जाऊन त्या ठिकाणी तुम्ही डेस्कटॉप साईट क्लिक करून याला डेस्कटॉप साईटमध्ये कन्वर्ट करा. क्रोममध्ये हे सर्व ओपन करा. त्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन मिळतील, त्यामधून तुम्ही क्लिक करा मधातल्या ऑप्शनवर. नंतर बघा या ठिकाणी I button दिसत आहे सर्वात स्टार्टिंगला आय बटनवर क्लिक केल्यानंतर बघा परत एकदा तुम्ही या ठिकाणी डेस्कटॉप साईटवर क्लिक करून घ्या. वरती जे राईट साईडला 3 डॉट आहे त्यावर आणि डेस्कटॉप साईटवर क्लिक करा आणि त्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन येतील, वरती 4 ऑप्शन त्या ठिकाणी येतील तुम्हाला. त्यामधून तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट जी आहे ती त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता. तुमचं जे रिस्पॉन्स शीटचं ऑप्शन आहे त्यावर क्लिक करा. त्यानंतर बघा खाली जी बटन असते डाउनलोड करायची, त्यावरून डाउनलोड करून घ्या. अशा प्रकारे रिस्पॉन्स शीट तुम्हाला बघायला मिळू शकते आणि या रिस्पॉन्स शीटमधून तुम्ही सर्व काही चेक करू शकता. आणि आता बघा याच्यानंतर चेक केल्यानंतर ऑब्जेक्शन घेण्याचं ऑप्शन देखील तिथेच आहे, तर तुम्ही ऑब्जेक्शन फॉर्मवर क्लिक करा. त्यानंतर तिथे प्लस साईन आहे राईट साईडला खाली, त्या प्लस साईनवर क्लिक करून तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता. तुम्हाला ज्या क्वेश्चनमध्ये ऑब्जेक्शन घ्यायचं आहे त्या क्वेश्चनमध्ये बघा तुमचा ऑब्जेक्शन फॉर्म या ठिकाणी अशा प्रकारे ओपन होत आहे. यामध्ये तुम्हाला एका वेळेस एकाच क्वेश्चनची ऑब्जेक्शन घेता येणार आहे आणि ₹100 फीज असणार आहे तुम्हाला. ऑब्जेक्शन घेतल्यानंतर तुमचं या ठिकाणी सर्व काही आयोगावर डिपेंड करणार आहे की ऑब्जेक्शनवाला क्वेश्चन बरोबर द्यायचा की नाही. तर बघा ऑब्जेक्शनचा फॉर्ममध्ये काय काय तुम्हाला भरायचे आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी बघून घेऊया. ऑब्जेक्शन कशी रेज करायची आहे आणि त्या ठिकाणी काय काय माहिती द्यायची आहे सर्व आपण या ठिकाणी बघून घेऊया. तर या ठिकाणी तुम्हाला अप्लिकेशन सिक्वेन्स नंबर आणि तुमचं नाव जे आहे ते त्या ठिकाणी दिसून पडतं. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वात बघा क्वेश्चनची ID महत्त्वाची असते. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिसून येतो, त्यानंतर ईमेल ID, नंतर तुमची एक्झाम कोणती होती ते आणि नंतर कोणत्या कॅडरची एक्झाम होती, तर इन्स्पेक्टरची एक्झामची डेट या ठिकाणी लिहून राहील, शिफ्ट लिहून राहील. नंतर बघा या ठिकाणी तुम्हाला क्वेश्चनची ID टाकायची आहे, तुमच्या शिफ्टमधील कोणता क्वेश्चन होता ती ID तुम्हाला रिस्पॉन्स शीटमधून बघायला मिळेल. तिची ते क्वेश्चनची ID टाका ज्याचं तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचं आहे ते, नंतर कोणत्या लँग्वेजमध्ये तो प्रश्न बघला ते टाका. नंतर या ठिकाणी ते टाकल्यानंतर बघा या ठिकाणी तुम्हाला नॅचर ऑफ ऑब्जेक्शन, ऑब्जेक्शन कोणत्या प्रकारचे आहे त्यावर क्लिक करा. आणि त्यानंतर बघा, ज्या प्रकारचे ऑब्जेक्शन असेल, जसं तो क्वेश्चन आउट ऑफ सिलेबस असेल, इनकरेक्ट असेल किंवा सर्वच ऑप्शन चुकीचे असेल किंवा मल्टिपल ॲन्सर असेल तर ते त्या ठिकाणी चूज करा. एक कोणताही पर्याय चूज करा. त्यानंतर इथे तुम्ही तुमचं जे ऑब्जेक्शन आहे त्यासाठी तुम्ही एखादी पुरावा जे आहे ते तिथे फोटो म्हणून अपलोड करा आणि रिमार्कमध्ये देखील तुम्ही माहिती सांगू शकता की तुमचं त्या ठिकाणी काय बरोबर आहे आणि त्यांचं काय चुकलेलं आहे. त्यानंतर खाली जी सबमिट बटन दिलेली आहे त्या सबमिट बटनवर क्लिक करा आणि त्या ठिकाणी तुमचं जे आहे ते ऑब्जेक्शन या ठिकाणी सबमिट होऊन जाणार आहे आणि एका ऑब्जेक्शनसाठी तुम्हाला ₹100 फी द्यायची आहे.